नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. शाळेला टाळे ठोकून शीरोली शाळेच्या विद्यार्थ्यांचे बीईओ कार्यालयासमोर आंदोलन. ठोस आश्वासनानंतर आंदोलन मागे. शिरोली सरकारी माध्यमिक शाळेत विज्ञान शिक्षकाची कमतरता असल्याने आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थ्यांना यावर्षी विज्ञान विषयातील एकही पाठ धडा शिकविण्यात आला नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. याबाबत अनेक वेळा निवेदन देऊन सुद्धा त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. त्यामुळे विद्यार्थ्यांनी व पालकांनी आज बुधवारी 4 डिसेंबर रोजी शाळेला टाळे ठोकून आंदोलन सुरू केले. विद्यार्थ्यांच्या आंदोलनाची माहिती मिळताच तालुका शिक्षणाधिकारी राजश्री कुडची यांनी शिरोली शाळेस भेट देऊन आंदोलनकर्त्यांचे म्हणणे ऐकून घेतले व आपली बाजू सावरण्याचा प्रयत्न केला. परंतु आंदोलनकर्त्यांना बीईओंचे म्हणणे पटले नसल्याने शाळेला टाळे ठोकून सर्व विद्यार्थी व ग्रामस्थ खानापूर शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर हजर झाले व बीईओ कार्यालयासमोर धरणे सत्याग्रह आंदोलन सुरू केले व शिरोली शाळेसाठी कायमस्वरूपी विज्ञान शिक्षकाची मागणी करत व राजश्री कुडची यांच्या निषेधार्थ घोषणा देत धरणे सत्याग्रह सुरू केले. यावेळी ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट ईश्वर घाडी व ग्रामपंचायत सदस्य संघटनेचे तालुका अध्यक्ष विनायक मुतगेकर यांनी आंदोलनस्थळी भेट दिली व विद्यार्थ्यांचे म्हणणे ऐकून घेतले व शिक्षण अधिकाऱ्यांना धारेवर धरले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विजय मादार, महादेव शिवलकर, सुशील देसाई, सागर तिनेकर, SDMC अध्यक्ष अशोक मादार यांनी सुद्धा बीईओना प्रश्नांची सरबत्ती करून धारेवर धरले. शेवटी बीईओ राजश्री कुडची यांनी ठोस आश्वासन देताच आंदोलनकर्त्यांनी आंदोलन मागे घेतले. यावेळी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट ईश्वर घाडी यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना इशारा दिला की बीईओ कुडची यांनी आश्वासन दिल्याप्रमाणे उद्यापासून शाळेवर कायमस्वरूपी विज्ञान शिक्षकाची नेमणूक जर करण्यात आली नाही तर शिक्षण अधिकाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी वरिष्ठ पातळीवर तक्रार करणार असल्याचे सांगितले. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनी शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते. पुढे बोलताना ॲडव्होकेट ईश्वर घाडी म्हणाले की,
आज शिरोली हायस्कूलच्या मुलं आणि मुली इथे जमलेल्या आहेत. तर फार शिक्षणाच्या बाबतीमध्ये असं वंचित असं हायस्कूल आहे आणि गेल्या आता 6 महिन्यापासून तिथे कानाडोळा होत आहे म्हणून अनेक तक्राऱ्या गावच्या सगळ्या SDMचे सभासदांनी इथं मंडळी आलेलं आहेत. तर आज इथं BO Kudchi मॅडमच्या वतीनं ह्यांनी रायटिंग दिलेलं आहे इथं की 3 महिन्यापर्यंत म्हणजे डिसेंबरपासून ते 31 मार्चपर्यंत आवश्यकता असणाऱ्या ज्या शिक्षकांची उणीव आहे ती भरली जाणार आणि या 3 महिन्याच्या काळामध्ये, परीक्षेच्या काळामध्ये तरी पर्टिक्युलरली कोणत्या नमुन्याचं नुकसान होऊ नये अशा आशयाचं त्यांनी रायटिंगमध्ये दिलेलं आहेत. आणि ಕುಡಚಿ ಮೇಡಮ್ ಅವರೇ, ನಿಮ್ಮ ಮೇಲೆ ಭರೋಸಾ ಇಟ್ಟು ಇವತ್ತು ನಾವು ಈ ಹುಡುಗ್ಯಾರು ಬಂದಾರ ಹುಡುಗರು. ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಇಂಥ ಸಮಸ್ಯೆ ಬರಬಾರ್ದು. ನೀವು ತಾತ್ಕಾಲವಾಗಿ ನೀವು DDPIಗೆ ಬರ್ದಿರಿ, ಬಟ್ ಅದ್ರದ್ದು ಇಂಪ್ಲಿಮೆಂಟೇಷನ್ ಆಗಿಲ್ಲ. तेव्हा मी विनंती करतो की आजची ही मुलं आणि मुली उद्या देशाचे आणि भविष्य घडवणारे. आज ग्रामीण भागामध्ये शीरोली आहेत, तिथं तुम्ही जास्त अटेन्शन द्यायचं. आणि तुमची ट्रान्सफर झाल्यानंतर सुद्धा मी 1 ह्याला इथं येणार आहे, 1 जानेवारीला. आणि सेम तुम्ही जे काय अंडरटेकिंग दिलेलं आहे ह्याची अंमलबजावणीमध्ये चेंज झाले असेल तर त्याच्यानंतर मग आम्ही तुमच्या कन्सर्न ह्याच्यावरती आम्ही सिरियस ॲक्शन घेणार. भविष्यकाळामध्ये अशा घटना घडू नये. तेव्हा मुलांचं शिक्षण, सगळे परीक्षा जवळ आलेत आणि गणित असू दे, सायन्स असू देत, मॅथ्स असू देत, सगळ्या विषयाचे टीचर मॅडम ನೀವು ಹೋಗೋಕ್ಕಿಂತ ಪೂರ್ವದಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಸೆಟಪ್ ಆಗಬೇಕು. ಆರ್ ಅದರ್ವೈಸ್ ನಾವು ಭಾಳ ಅಗ್ರೆಸಿವ್ಲಿ ನಾವು ಈಗ ಹೇಳೇವ್ರಿ. ಈ ಇದಕ್ಕಿಂತ ಪೂರ್ವದಲ್ಲಿ ಭಾಳ ಸೀರಿಯಸ್ಲಿ ಅಗ್ರೆಸಿವ್ಲಿ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಬರುವಂಥ ನೀವು ನಮಗೆ ಅವಕಾಶ ಕೊಡೋಕೆ ಹೋಗಬೇಡ್ರಿ. ನಿಮ್ಮ ಮೇಲೆ ಭರೋಸಾ ಇಟ್ಟು ಇವತ್ತು ಹುಡುಗರ್ದೇನು ನುಕ್ಸಾನ್ ಆಗೈತಿ, ಅದ್ರದ್ದು ಯಾರು ಜವಾಬ್ದಾರ್? ಅವ್ರ ಹೆಡ್ ಮಾಸ್ಟರ್ ಜವಾಬ್ದಾರ್. ಈಗಾಗಲೇ ನಾವು DDPI ಅವ್ರ ಜೊತೆ ಮಾತಾಡಿದ್ರಿ. ಒಂದು ಸಾಲಿಗೆ ಹೆಡ್ ಮಾಸ್ಟರ್ ಕುಲಕರ್ಣಿ ಅನ್ನೋರು ಕುಡದ ನಿಶೆ ಒಳಗೆ ಬರ್ತಾರ ಅಂದ ಕೂಡಲೇ this is a very serious matter, we have to report it. Already ನೀವು ರಿಪೋರ್ಟ್ ಮಾಡೀರಿ. Just now I talk with the DDPI. ಅವರು ತಾತ್ಕಾಲವಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ರಿಪೋರ್ಟ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಸಮ विद्यार्थ्यांनो, काहीतरी नुकसान वगैरे झालं, मी मंडेला तिथे शाळेवरती व्हिजिट देणार आहे. ನದಾಪುರಲ್ಲಿ ಅದಾರ. ಈಗ BEO madam ಸುದ್ಧಾ ಬರ್ರಿ. ಈಗ ಮೇಡಮ್ ಅವ್ರು ಹೇಳಿದಾರ.
Case work.
ಅದ ಕೇಸ್ ವರ್ಕರ್ ನದಾಪುರು ಮೇಡಮ್ ಬದಲಿ ಆದ ನಂತರ ಜರ್
नाही, आता रिटायरमेंट मॅडम बदली नाही.
ಆದ ನಂತರ ಜರ್ करता ಈ ಅಂಡರ್ಟೇಕಿಂಗ್ ಅನ್ನು ಬರೆದು ಕೊಟ್ಟಿರಲ್ಲ, ಅದ್ರಾಗ ಜರ್ करता ಯಾವುದೋ ಒಂದು ಪಿನ್ ಡ್ರಾಪ್ ಸುಧಾ ಚೇಂಜಸ್ ಆಗಬಾರ್ದು. As it is 31 March ತನಕ ಹುಡುಗರ್ದು ಭವಿಷ್ಯದ 3 ತಿಂಗಳು. त्या दृष्टिकोनातून गावकरी आणि आम्ही सगळे इथं पत्रकारांना विनंती करतो, take note of this. आणि जर करता ह्याच्यामध्ये जर असेल, चेंजेस झालं असेल, तर मग मात्र आम्ही will take the suitable action.